आता मस्तपैकी उन्हाला आलोय आम्ही जेवायला. सगळं आणलेलं आहे मी इथं. आणि दरवाजा आता लावून घेते आणि जेवायला बसते मी पण. आणि ईशू हर्षूचं चाललंय इकडे TV बघत बघत खायचं. ना साई साठवून ठेवलेली आहे मी. तर आज आता पहिल्यांदा मिक्सरमधून आहे ना मी काढणार आहे लोणी. तर बघूया कसं होते. आधी चमच्याने याच्यामध्ये टाकून घेते आणि नंतर पाणी टाकून फिरवते. त्यातलं अर्ध म्हणजे टाकलेलं आहे मी आणि अर्धा ग्लासच पाणी ओतलेलं आहे. तर मिक्सरला फिरवून घेते. तर आता काढलेलं आहे मी. तर हे बघा पाणी पाणी ना असं लोणी लोणी ना वरती आलेले. तर ते आता एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते मी. लोणी काढून घेतलं मी आणि व्हिडिओ शूट नाही केला मी गडबडीमध्ये. आता आहे ना एवढं तर लोणी कडवायला ठेवलेलं आहे मी. लोणी कडते, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी पण चालू आहे माझी. याच्यामध्ये भात लावलेला आहे आणि छान असं तर ताक निघालेलं आहे, त्याची मग आता कढी करून घ्यायची. रात्री आता कढी आणि भातच बनवणार आहे फक्त. चपात्या आहेत सकाळच्या शिल्लक. छान असं आता बारीक गॅसवरतीच कडू देणार आहे लोणी. खूप दिवस झालं म्हटलं एक दिवस स्टार्ट केल्यापासून वेट चेक केलं नाही, तर आज आता वेट चेक केलेलं आहे मी. आणि आता तूप पण माझं झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. तर एवढं असं तूप झालेलं आहे एवढं. आधीचं पण थोडंसं होतं ह्याच्यामध्ये. आणि ही जी बेरी निघालेली आहे तर ह्याचं आहे ना उद्या सकाळी आता साखर टाकून मिठाई तयार करेन मी त्याची. उपवास आहे तर म्हणलं साबुदाणा संपलेला होता तर भगरीचं पीठ घेतलेलं आहे इथं मी आणि 4 बटाटे घेतलेले आहेत उकडून, तर याचे डोसे करणार आहे मी आता. छान असा सूर्य पण उगवलेला आहे आणि आज आहे पौष मधला दुसरा रविवार. छान अशी इथं पूजा केलेली आहे मी छोटीशी आणि इकडच्या साईडला अगरबत्ती खोवून दिली, दिवा आणि सूर्यदेवाचा फोटो का म्हणजे रांगोळी काढली आणि हळदी कुंकू वाहिलेले आणि सूर्याला छान असं पाणी पण अर्पण केलेलं आहे मी आता. आणि तुळशीची पण पूजा करून घेतलेली. सकाळ सकाळी छान वाटतात आपली झाडं पण एकदम फ्रेश आणि टवटवीत. आणि हे बघा झेंडूचं लावलेलं एवढं आले आता झाड.
आज जरा बरं आहे वातावरण. इथं मी उपवासाचे आप्पे बनवलेले आहेत. तर इथं थोडंसं शूट घेतलं मी आणि याची रील पोस्ट करणार आहे. तर रील नक्की पहा तुम्ही, त्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला समजेल की मी कशा पद्धतीने हे आप्पे बनवलेले आहेत. तर ते आप्पे वगैरे बनवले. त्याच्यानंतर मग 2 दिवसाचे कपडे ना सुकत टाकली होती बाहेर, ऊन पडल्यामुळे छान घड्या वगैरे घालून ठेवली आता मी. त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी मार्केटला गेलो. घेऊ ना हर्षू, हे येते का बघा आधी. येते जरा मोठंच बरं आहे, म्हणजे नंतर घेता येईल नंतर. काय झालं हर्षू? घेऊ ना, घेऊ ना, घेऊ ना.
हा, आता बोल.
हर्षूसाठी नाही गाडी घेतलेली आहे थार. हे आणलेले पापड, हे किचन टॉवेल, हे स्वेट शर्ट आणि पॅन्ट, संत्री, सफरचंद आणि हे इनर इशूला आणि हर्षूला. त्याच्यामध्ये ना एक टिफिन घेतलेलं आहे बघा असं काचेचं आहे, काचेचं आहे, भाज्या वगैरे. हर्षू जरा कालवा कमी कर.
टिफिन कुणासाठी घेतलाय? तुमच्यासाठी घेतले.
ही दोरी रस्सी आणलेली एक कपडे वाळू घालायला आणि ही आणलेली बॉटल इशूसाठी आणि हे चिमटे. त्याच्यानंतर हा आहे मेकअप बॉक्स इशूसाठी घेतलेला आहे. हर्षूला गाडी घेतली आणि इशूला मेकअप बॉक्स. त्यानंतर मग आज मला आवळे घ्यावेत, तर आवळे घेतलेले आहेत थोडेसे. त्याच्यानंतर शेपाची भाजी, हे आहे बीट आणि इथं कोथिंबीर. अयो, काय अशी पिवळीच बघून घेतली कोथिंबीर. गाजर आणि हे फ्लावर. नंतर आहे टोमॅटो, मटर. सीझनच्या ज्या काही भाज्या आहेत ना त्या सगळ्या आणलेल्या आता. आणि ह्यावेळेस आहे ना मका दरवेळेस आम्ही सोललेली आणतो, तर ह्यावेळेस म्हणलं मकाची कणसं घ्यावी ती, तर मकाची कणसं आणलेले ती किलो. कशी भेटली? 40 रुपये किलो ना? हा,
सर बाजूला जरा हर्षू.
आणि हे आणलेले गाजर आणि हे आणलेले छत्री. तर हा झाला आमचा आजचा बाजार.